गुजरातमध्ये गणपती दर्शनासाठी गेलेल्या एका अल्पवयीन मुलाची सुटका करण्यात बदलापूर ग्रामीण पोलिसांना यश आलंय तब्बल पाच दिवस या मुलाच्या सुटकेचा थरार सुरू होता या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी गुजरातमधील तीन आरोपींना अटक केली आहे डोंबिवलीतून वांगणीत वास्तव्यास आलेल्या एका महिलेचा अल्पवयीन मुलगा एक सप्टेंबर रोजी गुजरातमध्ये गणपती दर्शनासाठी गेला होता त्यावेळी तिथं तीन जणांनी त्याचं अपहरण केलं होतं आणि फोनवरून त्याच्या आईकडे बारा लाख रुपयांची खंडणी मागितली होती संबंधित महिलेनं बदलापूर ग्रामीण पोलिसात तक्रार नोंदवताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली मोबाईल सी डी आरच्या आधारे पोलिसांची एक टीम गुजरातच्या दिशेनं रवाना झाली आणि गुजरात पोलिसांशीही संपर्क साधत तीन आरोपींना ताब्यात घेतलं दरम्यान आरोपींनी घाबरून अपहरण केलेल्या अल्पवयीन तरुणाची सुटका केली मात्र तरुणानं सुटका होताच घाबरून मोबाईल मधील सिम कार्ड बदलल्यानं त्याचा शोध घेण्यात येत होत्या अखेर पोलिसांनी आए त्याच्या नव्या नंबरचा ट्रेस घेत त्याला शोधून काढलं यामध्ये एक सप्टेंबरला एक महिला पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन आली की तिच्या मुलाला जो मुलगा गणपती पाहण्यासाठी गुजरातला अहमदाबादला गेला होता तिथून त्याला किडनॅप करून त्या तीन आरोपींनी बारा लाखाची मागणी केलेली आहे आणि जर समजा पैसे वेळेत नाही पोहोचले तर त्याच्या जीवाला धोका असल्याबाबत सांगितलं होतं तर त्यानुसार आपण माहिती मिळताच गुजरात पोलीस जे स्थानिक पोलीस आहे त्यांच्यामध्ये तिने टेक्निकल अॅनालिसिस करून एक पथक या ठिकाणाहून रवाना केलं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या ठिकाणचे सर्व आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत परंतु आरोपी ताब्यात घेतल्यानंतर ज्या मुलाला किडनॅप केलं होतं तेव्हा तो मुलगा आरोपीने असं सांगितलं की ते एका बस स्टॉपला त्याला त्यांनी सोडून दिलं होतं आणि मुलाचा फोन स्विच ऑफ होता आणि तो मुलगा मिळून येत नव्हता म्हणजे साधारणतः त्यानंतर चार दिवस आपण मुलाचा शोध घेत होतो कारण मुलगा मिळून येत नव्हता आरोपी आपल्या ताब्यात होते तर टेक्निकल अनालिसिस असेल काही लोकल स्थानिक पोलिसांची मदत असेल याच्यामध्ये थोडस तपास करून आपण चार दिवसांनी त्या मुलाला गावच्या अलीकडे एका खेड्यामधून ताब्यात घेतलं आणि सुखरूपणे त्या आईच्या ताब्यात दिलेल्या आहे याच्यामध्ये या पूर्ण तपासादरम्यान म्हणजे साधारणतः एक पाच दिवसामध्ये आपण मुलगा आणि त्या आरोपी सर्व ताब्यात घेऊन या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय कदम पोलीस शिपाई आनंदा पाटील कनोजे परमार काळे यांनी अतिशय विशेष कामगिरी करून आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्याचबरोबर जो लहान मुलगा आहे त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस हवालदार श्रीराम पाटील जाधव आणि वाघ यांनी जाऊन त्या मुलालाही ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे आपण हे ऑपरेशन या ठिकाणी राबवलं होतं यामध्ये ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी साहेब ॲडिशनल एस पी श्री अनमोल मित्तल साहेब आणि एस डी पी अनिल साहेब यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं त्यामुळे आम्हाला हे फार वेळेच कुठल्याही दुर्घटना न घडतात या गोष्टीचा छडा लावता आला